आज राहता तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्ताने राहता तालुका काय पण देशभरातून साहेबांना शुभेच्छा देणाऱ्यांची कमी नाही. मी एक माजी सैनिक, मी सुद्धा साहेबांना अतिशय दीर्घ आयुष्याच्या व चांगल्या काम चांगल्या कामासाठीच्या शुभेच्छा देतो. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी राहता बस स्थानक बी ओ टी तत्वावर बनवलं. अतिशय मोठं असं पट अतिशय मोठ्या पटांगणात अतिशय सुंदर असं बसस्थानक बनवलं. परंतु बसस्थानक बनवल्यानंतर या बसस्थानकात अनेक वर्ष बसेस येत नव्हत्या. त्या गोष्टीसाठी संपूर्णतः एस टी प्रशासन जबाबदार आहे. आज राहता व कोपरगाव हे दोन तालुके कोपरगाव एस टी आगाराच्या अंतर्गत येतात. कोपरगावचे आगार प्रमुख यांची जबाबदारी होती आणि आहे की या दोन्ही तालुक्यावरती न्याय होईल अशा प्रकारे त्या बसेसची विभागणी करणं अतिशय गरजेचं होतं व आहे. तथापि या राहता तालुक्यात जितक्या काही बसेस चालू होत्या त्या सर्व बसेस या आगार प्रमुखांनी बंद केलेल्या आहेत. राहता तालुक्याच्या गावातून जाणाऱ्या बसेस बंद करण्यात आलेल्या आहे. तथापि कोपरगाव तालुक्यातील जवळजवळ बहुतांश किंवा प्रत्येक गावामध्ये बस जाते. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या माननीय नामदार साहेबांच्या लक्षात आणून दिल्या न मिळव या बसस्थानकाची ही दुरावस्था झालेली आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने स्वच्छ व सुंदर बसस्थानक या स्पर्धेमध्ये राहता बसस्थानकाला एक वर्षापूर्वी साधारण दीड लाख रुपयाचा बक्षीस मिळालं. हे तीन क्रमांकाचं बक्षीस दीड लाख रुपये. ह्या बक्षिसाची रक्कम आगार प्रमुख कोपरगाव यांच्याकडे आलेली आहे. त्या बक्षिसाच्या रकमेचा उपयोग राहता बसस्थानकाच्या विकासासाठी येथे सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी करावा अशी वारंवार विनंती करण्यात आली. तथापि ही विनंती करूनही आगार प्रमुख यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मी तर म्हणेल की दीड लाखापैकी दीड रुपयासुद्धा या आगार प्रमुखांनी राहता बसस्थानकासाठी खर्च केलेला नाही. या बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ अनेकदा खड्डे पडतात. या खड्डे पडलेल्यामध्ये मुरूम टाकणं, त्याची दुरुस्ती करून घेणं ही त्यांची जबाबदारी. त्यांना मी व्हिडिओ टाकला, ते स्वतः या ठिकाणी अनेकदा येत असतात, परंतु याकडे ते दुर्लक्ष करतात. राहता बसस्थानकात अनेक वर्षांपासून अनेक अतिक्रमणे झालेली आहेत.
त्यांना सांगितलेलं आहे. ते स्वतः बघतात या देशात अधिकारी व कर्मचारी यांची काय भूमिका असते, कदाचित त्याचा त्यांना विसर पडलेला दिसतो. अधिकारी व कर्मचारी यांनी काम न केल्यामुळे नामदार साहेब अतिशय चांगलं काम करत असतानाही त्यांच्याविषयी लोक ज्यावेळेस अनावश्यक शब्द बोलतात त्यावेळेस मनाला खंत वाटते. ही खंत दूर व्हावी. नामदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी फक्त एकच परमेश्वराला इच्छा करतो, परमेश्वराला प्रार्थना करतो, परमेश्वरा, या देशातील जे शासकीय नोकर, शासकीय अधिकारी काम करतात ते जनतेचे सेवक आहेत. त्या सेवकांनी आपलं काम प्रामाणिकपणे करणे करणं गरजेचं आहे. जे आपलं काम करणार नाही त्यांना त्याचं शासन हे निश्चितच मिळालं पाहिजे. जोपर्यंत ह्या गोष्टी घडणार नाही तोपर्यंत हे शासन व्यवस्था या ठीक होणार नाही. याकडे यापुढील काळात नामदार साहेबांनी लक्ष द्यावं हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने इच्छा व साहेबांना पुन्हा एकदा राहता तालुका माजी सैनिक संघटना व माझ्या गाडेकर परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.